होय र पिर्या, शाली माझ्याकडे बघती का र?
हा. आयला जाऊया, बघतीत बघतीत तुझ्याकडेच बघतीत.
हं?
हा?
जुळतय पिर्या, जुळतय जुळतय. होय र पिर्या, शाली मला पटन का र?
हा. कशी पटन तुला शाली, तिचं लग्न झालंय, सांज सकाळी तिला पोरं होत्या.
सांज सकाळी तिला पोर व्हायच्या आधी काळी चिमणी गावाय पाहिजे का?
काळी चिमणी कशाला?
नाही, तिला पोर व्हायच्या आधी तेवढंच पटली तर पटली.
पटन बाबा पटन तुला.
हं.
हा हा?
होय रे पिर्या, मला या शर्टवर जीनची पॅन्ट कशी दिसेल रे?
जीन्सची पॅन्ट नाही, ही दगडी पॅन्टच तुला चांगली दिसत.
ही दगडी चांगली दिसती होय.
हा
चल काळी चिमणी गाऊ आपण, चल हुडकू.
हा चल. हा चल.
होय र पिर्या, शाली माझ्याकडे बघती का र?
हा. आयला जाऊया, बघतीत बघतीत तुझ्याकडेच बघतीत.
हं?
हा?
जुळतय पिर्या, जुळतय जुळतय.
पण तिचं लग्न झालंय, कसं जुळून जाऊया?
काळी चिमणी पिर्या, काळी चिमणी.
अरे काय चिमणी, चल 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 चल.
चल चल. आईला पिर्या, काळी चिमणी गावाना लागा.
हा. मला पण तुझ्यातली हरवलेली अक्कल घावा ना.
गप ए, तू तर ऑफिसाच आहेस, तुला देखवानारच नाही माझं चांगलं झालेलं. गप.
शोध शोध चिमणी शोध. कुठे?
ओ golu dada, हे पांड्या दुसरे आज काय करतात?
ए बंड्या दुसऱ्या, तुम्ही काय करताय इथे?
नाही.
आणि गुलवर बिलवर घेऊन काय करताय?
गोळ्या, आम्ही काय बंड्यान दुसरा नाही, जबिया आणि पिरे.
मग? अच्छा, ए अरे जबेन फिराय का?
हा.
बर काय करताय इथं?
इथं काळी चिमणी शोधतोय, काळी चिमणी.
काळी चिमणी कशाला रे?
शालूवरती फुकायला.
शा- हो बर, याची शालू कोण आहे?
हे तुझी बायकून कोण आहे दुसरं?
म- तुझ्यात मग आता माझे माझी बायको होय, हा?
हाना
माझी बायको होय रे. हा?
ओ golu dada, म्हणजे आपल्या वहिनी लाईन मारतात काही?
कारण हान यांना.
हाना हाना तुम्ही, हाना तुम्ही, हाना तुम्ही.
हाना हाना हाना.
थांब थांब.
ए, चल पिर्या, लोक लय ताणू ताणू हाणायला लागलेत आपल्याला.
ओय बंड्या, काल कामाला येतो म्हणला ना, इकडे कुठे होंदाडत पळत बरं? हा
मी नाही येणार कामाला आता, मी काळी चिमणी हुडकाय जायला लागलोय.
का बरं? काळी चिमणी?
हो.
आता हे काय नवीन आणलं काळी चिमणी?
या बा कचऱ्या, कचऱ्या म्हणजे माझे पप्पा. तू आहे ना माझ्या शालूच्या प्रेमामध्ये आला ना तर तुला तुझ्या बायकोची शपथ आहे.
अरे हा कचऱ्या कोण आला मधी?
माझा पप्पा.
तुझा पप्पा?
हो.
अरे भाऊ कचऱ्या म्हणजे मी ना नाही बाबा, कचऱ्या नाही.
ना ना मग मला कचऱ्याने काम कशाला सांगत आता?
हा
चल रे पिर्या, चल चल काळी चिमणी हुडकू.
चल चल जाऊया चल.
अरे बाबा माझं पैसे.
नाही, यांच्याकडून चांगलंच वसूल करून घेतो पैसे.
होय रे फिर्या, लोक लय ताणायला लागलेत आपल्याला.
हा हा ना,
माझ्या आणि शालूच्या प्रेमाला कुणाची नजर लागली का रे?
मला पण तसंच वाटतंय जब्या, कोणाच तरी नजर लागली असन आणि आता काळी चिमणी शिवाय दुसरा काय पर्यायच नाही आपल्याकडे.
हा ना. नाही, काळी चिमणी गावाय पाहिजे लागा, काळी चिमणी गावाय पाहिजे.
हा? आपण एवढ्या उन्हाचं किती ऊन लागत, एकतर लोक पण लय ताण देतात आपल्याला.
मग मी तर जाणार आहे काळी चिमणी शोधायला. उन तानाचं शालूच्या आणि माझ्या प्रेमाचा सवाल आहे.
एक मी काय म्हणतोय जाब्या, एवढ्या उन्हाचं कुठं आपण जरा ऊन उतरल्यावर जाऊ.
लगा असं करू नको ना पिर्या, तुला माझी शपथ आहे, चल ना आताच उन्हा तानाच.
अरे जाब्या आज एक झोप काढून जाऊ ना आपण.
झोप नको, चल ना, तुला माझी शपथ आहे, चल ना.
एक काम कर जाब्या, एवढ्या उन्हाचा तू नको जाऊ कुठं, मीच जातो आणि काळ्या चिमणीचे राग घेऊन येतो.
तू जाशील होय?
हा अं?
हा बरं जा मग.
तू इथंच बसशील तवर मग?
नाही मी जातो ना जरा शालीला बघतो
हा, मग मी एक काम करतो, मी डायरेक्ट तिथंच येतो काळ्या चिमणीचे राग घेऊन.
तिथंच ये.
हा हा
शालीला बघितलं ना तेवढंच कसं मला माझं मन भरण, समाधान होईल माझं.
हा चालते. हा येऊ का मग?
हा आई आई उन्हातानात भुका घसा पडला या सुका, तरी डोळ्यातलं पाणी काही खळना.
येतो काळ्या चिमणीचे राग घेऊन. हा.
तुझ्या फिरतीचा हा इंच मला चावला, तुझ्या फिरतीचा हा इंच मला चावला.
मला चावला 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 चावला.
काय काय करतोय का इथं? काय करतोय इथं? लाईन मारतोय का?
हो
तुझ्या त्या करण्यात दगड गिरे याच्याकडे बघतो.
हो अहो काय झालं?
ए अग बायको, ते बांड्या खुशावर तुझ्यावर लाईन मारतोय आणि तू त्याला लाईन देते का? हा,
हो मी कुठे लाईन देते, मी माझं माझं पाणी भरते इकडे तोंड करून.
अग त्या बांड्यावर लक्ष ठेव, ते लाईन मारायला येतोय तुझ्यावर.
होय.
हा
तो जमा
अरे
आणि हा आणि लाईन मारतोय तुझ्यावर.
झालाय आणि तुम्हाला शालू समजतोय.
अरे देवा, तरीच मी म्हणते बंडा सारखा आपल्या घरापुढून चकरा का मारायलाय, सारखाच बघायलाय माझ्याकडे, काय झाले त्याला नेमकं? असं आहे होय ते.
हा
बर बर चालतंय, आता लक्ष ठेवते.
आता लक्ष ठेव, मी आलो त्याचा कार्यक्रम वाजवून येतो बरोबर.
बर बर चालतंय.
सगळे करण्या. जाबिया थांब, ए जाबिया,
ए जब्या, अरे जब्या,
जाबुवंत थांब, तुझ्या शालू सोबत लग्न लावून देतो.
काय म्हणला?
अरे तुझ्या शालू सोबत लग्न लावून देतो ना.
शाली सोबत लग्न वय?
हा
हा, दे लावून.
देऊ ना.
हो
चल मग सरपंचाकडे.
सरपंचाकडे कशाला?
अरे मग मध्यस्थी माणूस पाहिजे ना लग्नासाठी, एक शाना सुरता माणूस बोली चाली करायला.
हा
अ, चल मग.
हायचा जब्या कसला पळतोय.
आणि मग सरपंच केस तर केस, आज आहे ना मी बंड्याची विकेट टाकत असतो. आणि काय
ए, अरे ए, अरे, तुम्ही का मारताय?
ए
अरे बघा.
ए थांब थांब, ए थांब, ए थांब, ए थांब, ए अरे गोळ्या थांब.
सोडा तुम्ही त्याला.
अरे न्यार हो ना, शांत कर मारता त्याला.
काय म्हणजे मारासारखंच केलंय त्यांनी.
काय केलंय?
अहो ते स्वतःला जाब्या समजतोय आणि माझ्या बायकोला शाली, आणि तिच्यावर लाईन मारतोय आणि म्हणतोय मला तिच्यासोबत लग्न करायचं.
होय
हा त्याला सांगा समजून, नाही तर लय मारीन मी त्याला.
बांडे, तू रात्री काय फॅन्ड्री बघितला का रे?
हा,
बघितला का?
बघितलं.
अरे देवा, आता याचं खुळणी साठलं, आता ते तुझ्याकडे आलं का? अरे ती कायची शाली, तिचं लग्न झालंय आता, तिचा हा जब आहे.
लग्न झालं तरी काय झालं, पण लग्नाआधी ती माझी शालीच होती ना.
बघा त्याला सांगा समजून, नाही तर मी बघा त्याला मारीत.
अरे थांब थांब थांब, सांगतो सांगतो सांगतो.
यायचा कसला जब्या डाब्या हाणीन तुला आम्ही.
म्हणजे तू आता असं ऐकणारच नाही ना?
गुलेर रे गुलेर.
होय जब्या, तू आता असं ऐकणारच नाही ना?
हम्म.
तू फॅन्ड्री बघितलाय ना?
हो.
त्या फॅन्ड्री पिक्चर मध्ये त्या जब्याला गावामध्ये काय करतो, डोकरं पकडितो ना? हा, मग तू आपल्या गावातली ना पाच पाच डोकरं आहे ती पकड, मग बघू काय करायचं.
नाही, मी नाही डुकर बिकर काय पकडणार बाबा. ए लय डेंजर डुकर आहेत ते. त्या दिवशी नाना बसले होते तिथं पांदीला, तर मागून एक डुकर आला आणि नानाला इतकी जोरात ढुसणी दिली, नानाचा खूपच मोडला. अशी डेंजर डुकर आहेत ते. मला दुसरं काय मोडलं म्हणजे आपण नाही पकडणार डुकर बिकर काय, हट?
मी तू नाही पकडणार?
नाही पकडणार.
अरे मग तू कसला जब्या,
नसू द्या मी जब्या, नाही जब्या मी.
मग तू कोण आहे?
I am only on Bandya. Bandya आहे मी, बंड्या मामा बंड्या मी.
बांडे आहे.
हो.
मग आता लाईन मारशील का त्या ब- त्या मंदीवर?
कुणावर? मंदी <laughs> ए बघत मी नसतो मंदीकडे मी आता.
होय ना?
हा?
नक्की ना?
नाही नाही
चालतंय मग. तेव्हा पोरांनो, आता तो काय म्हणला माहिती आहे का, मी जब्या नाही बांडे आहे. हा जर परत जब्या झाला ना तर आपण काय करू याला माहिती आहे का, गावात सगळी डुकरं पकडायला लावू, आणि यांनी जर नाही पकडली ना तर तुम्ही दोघं जण याला ना बिंदास ठोका,
चालतंय सर.
नाही हो,
डायरेक्ट परवानगी देतो मी तुम्हाला,
अहो काय परवानगी, मी बंड्याच आहे. मी कुठे जबे बिबे जबे बिबे नाही, बंड्या आहे मी.
आहे ना?
मग बंड्याच आहे.
ए जाब्या जाब्या जाब्या, हे बघ मी आहे ना काळ्या चिमणीची राख आणली, आता जाऊ आपण आणि शालू वरती जाऊन उडवू.
काय कोण जब्या?
तू जाब्या आणि कोण जाब्या?
ओनली बंड्या आहे मी फक्त.
ए अरे.